जिल्हा रुग्णालय अमरावती येथे खासदार बळवंत वानखेडे अमरावती लोकसभा यांनी आकस्मित भेट दिली यावेळी रुग्णालयाच्या समोरच मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रुग्णांना रुग्णालयात येजा करणे कठीण झाले होते रुग्णालय परिसरात असलेली अस्वच्छता रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून आलेल्या तक्रारी यावरून खासदार बळवंत वानखेडे यांनी संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांना बोलावून साचलेल्या पाण्याचा निपटारा अस्वच्छता आणि इतर व्यवस्था सुरळीत करण्याचे आदेश दिले सार्वजनिक बांधकाम विभागाचं विभागाचं जे जी नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे हे जे काही पावसाची कालपासूनही काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअल्टीमध्ये काल पाऊ पाणी गेलं होतं आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे हे कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहेत त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं मी आता संबंधित अधिकारी सोबत बोललो आणि हे हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार नाही आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जी मला दिसली त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपून गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे अमरावती